नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल सहा अशा कंपन्यांबद्दल बोलणार आहो, ज्या कंपनीचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit Decrease झाला आहे इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया Titagarh Rail Systems लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, ज्या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर 955 कोटी रुपयांनी डिक्रीज होऊन क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 902 कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 1057 कोटी रुपयांनी डिक्रीज होऊन या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 902 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 75 कोटी रुपयांनी डिक्रीज होऊन 63 कोटी रुपये आला आहे आणि या कंपनीचा Net Profit 81 कोटी रुपयांनी डिक्रीज होऊन या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 63 कोटी रुपये. चला, आता बोलूया टाटा ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे Tata Investment Corporation Limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर 51 कोटी रुपयांनी घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 4 कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 142 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 4 कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 53 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 20 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 124 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 20 कोटी रुपये. चला, आता बोलूया JSW ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे JSW Energy Limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर 2543 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 2439 कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 3238 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 2439 कोटी रुपये. आणि मित्रांनो, JSW Energy लिमिटेडचा Net Profit year on year बेसिसवर 232 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 157 कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 877 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 157 कोटी रुपये.
चला आता बोलूया दीपक नायट्रेट लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर 2009 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 1903 कोटी रुपये. आणि दीपक नायट्रेट लिमिटेडचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 2032 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 1903 कोटी रुपये. आणि मित्रांनो, दीपक नायट्रेट लिमिटेडचा Net Profit year on year बेसिसवर 202 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 98 कोटी रुपये. आणि दीपक नायट्रेट लिमिटेडचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 194 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 98 कोटी रुपये. चला आता बोलूया नाटको फार्मा लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर 759 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 475 कोटी रुपये. आणि नाटको फार्मा लिमिटेडचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 1371 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 475 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 213 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 132 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 676 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 132 कोटी रुपये. चला आता बोलूया रेल्वे कंपनी RVNLबद्दल, म्हणजे रेल विकास निगम लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर 4676 कोटी रुपयांनी घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 4591 कोटी रुपये. आणि रेल विकास निगम लिमिटेडचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 4869 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 4591 कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर 326 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 295 कोटी रुपये. आणि रेल विकास निगम लिमिटेडचा Net Profit quarter on quarter बेसिसवर 303 कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे 295 कोटी रुपये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा अशा कंपन्या बघितल्या ज्यांचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit Decrease झाला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.